श्रीयुत Shashank Patil यांना मी विनंती करतोय की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठावर विराजमान झालेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष, मंचावरील सर्व मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती अर्थात आमचे आधारस्तंभ, आमचे बंधू आदरणीय श्रीयुतजी मनोहर पाटील सर, समवेत रणरागिणी आमच्या वहिनी साहेब भावना पाटील मॅडम, उपस्थित आमचा पाटील बंधू परिवार, सर्व बंधू भगिनी, आजी माजी सर्व विद्यार्थी. खरं तर आजचा दिवस आमच्यासाठी अत्यंत गौरवाचा, सन्मानाचा आणि थोडासा मनाला चटका देणार आहे, कारण आज एका शिक्षकाच्या सेवानिवृत्तीचं नाही तर एक यशस्वी, प्रामाणिक आणि निष्ठावान आयुष्याच्या प्रवासाचा आपण गौरव करीत आहोत. खरं तर या ठिकाणी मी एक वक्ता म्हणून नाही तर एका शिक्षकाचा छोटा भाऊ या भूमिकेत असताना मला या ठिकाणी खूप अभिमान वाटतो, कारण बालपणापासून ती आजपर्यंत भाऊंचे विचार नक्कीच आमच्यासाठी प्रेरणादायी ठरलेले आहेत. कारण इयत्ता तिसरीमध्ये असताना आमच्या गुरुजींनी मला सांगितलं की तुला स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं भाषण करायचं आहे. मी घरी आलो, भाऊला सांगितलं, मला गुरुजींनी सांगितलंय की तुला भाषण करायचं आहे. भाऊ म्हणाले, काही काळजी करू नकोस, मी तुला भाषण लिहून देतो. आणि त्यावेळी भाऊनी मला भाषण लिहून दिलं. अगदी शब्द ना शब्द जसाच्या तसा मी पहिल्यांदा म्हटलं आणि मला वाटलं मी एक चांगला वक्ता बनू शकतो. खरंच भाऊंचे विचार माझ्यासाठी नक्कीच प्रेरणादायी असतात. आम्ही जरी आज नवीन घरामध्ये राहत असलो तरी आमचं जुनं घर म्हणजे मुंबईच्या सात बेटाप्रमाणे सात दरवाजांचं घर, ज्यामध्ये आम्ही लहानाचे मोठे झालो. खरं तर त्यामध्ये आम्ही सर्व मिळून मिसळून राहत होतो आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सणोत्सव साजरे करतो, त्यामध्ये प्रामुख्याने दहीहंडी उत्सव असेल, त्याच्यानंतर गौरी उत्सव असेल, हे उत्सव आमचे प्रामुख्याने मोठ्या उत्साहाने साजरे होतात. एक वर्षी आमच्या या गौरी उत्सव मंडळाला बँड पथक मिळालं नाही आणि त्यावर्षीच भाऊने निर्णय घेतला की आपल्या पाटील बंधू परिवाराचं बँड पथक असलं पाहिजे आणि त्याच वर्षी आमचं पाटील बंधू परिवाराचं बँड पथक उभं राहिलं. खरं तर अनेकांना वाटतं मनोहर पाटील म्हणजे एक स्वस्थ आणि चांगला माणूस, शाळेत जातो, लवकर घरी येतो, निवांत असतो. परंतु मी म्हणेन, तुम्ही अनेक वेळा बदक पाहिलं असेल, स्वस्थ असतं, निवांत असतं, शांत असतं, मस्तपणे पाण्यावर विहार करत असतं. फार खूप आनंद होतो त्या बदकाला पाहून. आपल्याला वाटतं की बदक खूप आनंदी आहे, आपल्या जीवनाचा मनमुरादपणे आनंद घेत आहे. पण बदकाचं ते पाण्यावरचं स्वस्थपण अनुभवायचं असेल ना, तर कधीतरी पाण्याखालची ती पाण्याची जीवघेणी धडपड असते, ती कधीतरी बघा म्हणजे कळेल. त्या बदकाला पाण्याखाली पायांची जीवघेणी धडपड करावी लागते, त्यावेळी जे स्वस्थपण वाटायला होतं.
खरं तर आयुष्याचा प्रवास खूप संघर्षाचा होता. BA झाल्यानंतर भाऊला MA करण्यासाठी चर्चगेटला जायचं होतं. आमच्या दादांची इच्छा होती की भाऊनी शेती करावी, परंतु शिक्षण काही स्वस्त बसून देत नव्हतं. भाऊ म्हणाले, मी शेती करेन पण नोकरी करून करेन. आणि त्यावेळी भाऊचा प्रवास झाला. सकाळची ती 1:30 वाजताची विरमगाव, ज्याला आम्ही दूधवाली म्हणतो, ती गाडी पकडायचे, आमच्या काकांसोबत ते मार्केटमध्ये जायचे आणि मार्केटमध्ये सगळी भाजी पोहोचवल्यानंतर थेट ते कॉलेजमध्ये जायचे. असा त्यांचा प्रवास सुरू झाला. खरं तर शेतीची त्यांना प्रचंड आवड आहे, कारण शेतीमध्ये कोणत्या पिकाची कधी लागवड करायची, कोणत्या पिकावर कोणती फवारणी करायची आणि त्याच्यावर कोणती खतं, कोणती औषधं द्यायची, ह्याची सगळी माहिती भाऊंना आहे. आणि म्हणूनच आम्ही भाऊंना शेतीचे डॉक्टर असे सुद्धा म्हणतो. खरं तर आयुष्यात जी जी माणसं मोठी झाली त्यांनी आपल्या आयुष्याचं, आपल्या यशाचं रहस्य एकच सांगितलं, आम्ही पुस्तकं वाचली, अफाट पुस्तकं वाचली. 10वीच्या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक आल्यानंतर त्या परळच्या चाळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अभिनंदन आणि कौतुक करण्यासाठी एक समारंभ आयोजित करण्यात आला होता आणि त्या समारंभाचे प्रमुख पाहुणे कृष्णाजी अर्जुन केळुसकर होते. कृष्णाजी अर्जुन केळुसकरांनी त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गौतम बुद्धाचं चरित्र हे पुस्तक भेट दिलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, त्यावेळी माझ्या हातावर गौतम बुद्धांचं चरित्र नसतं, हे पुस्तक नसतं तर कदाचित कदाचित मी भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार म्हणून मी तुमच्या समोर उभा राहू शकलो नसतो. खरं तर एक शिवचरित्र हातामध्ये पडतं आणि एक नेताजी सुभाषचंद्र बोस इंग्रजांच्या हातावर वेषांतर करून तुरी देऊन निसटतात आणि एक पुस्तक जेव्हा हातावर पडतं तेव्हा आम्हाला शिक्षकाच्या रूपाने आमचे बंधू मिळतात. ही आमची भाग्याची गोष्ट आहे. अनेक आठवणी आहेत, परंतु जेव्हा जेव्हा संकट आली तेव्हा संकटामध्ये संकटमोचक म्हणून नेहमी आमच्या समोर भाऊ उभे असतात. कारण 2003ची गोष्ट, शेतामध्ये असताना माझी छोटी बहीण श्रुती हिला पाण्यामध्ये काहीतरी चावलं. खरं तर पाण्यामध्ये काय चावलं माहिती नव्हतं. घरी आले, घरी आल्यानंतर भाऊनी बघितलं की तिचं अंग खूप थंड आहे. आईला सांगितलं, काकू श्रुतीचं अंग खूप थंड आहे, तिला दवाखान्यात नेलं पाहिजे. भाऊनी लगेच, त्यावेळी भाऊची MAT होती, भाऊ लगेच श्रुतीला घेऊन आगरवाडीत गेले. आगरवाडीतल्या दवाखान्यात डॉक्टरांनी सांगितलं तिला तत्काळ पुढे घेऊन जा. शेवटी भाऊ 3-5ची ती त्यावेळी मेमू होती, त्या मेमूने तिला संजीवनी दवाखान्यात घेऊन गेले. संजीवनी दवाखान्यामध्ये तत्काळ ऍडमिट केलं आणि या भाऊच्या प्रसंगावधानामुळे माझी बहीण त्यावेळी वाचली. आणि खरोखरच भाऊचे आभार मानतो, कारण भाऊच्या मार्गदर्शनाखाली ती सुद्धा आज मोरेगाव विद्यालयामध्ये शिक्षिका आहे. खरं तर भाऊच्या सोबत वहिनीचा सुद्धा नेहमी पाठिंबा असतो, कारण ज्यावेळी भाऊचा आम्हाला अचंबित करणारा विवाह झाला त्यावेळी वाटलं होतं, भाऊचं जसं आपल्याला पाठिंबा असतो तसा वहिनीचा पाठिंबा असेल का? त्यावेळी मी दहावीला होतो आणि दहावीला असताना वहिनी सातत्यानं माझ्याजवळ यायची, कसा अभ्यास झाला हे विचारायची. परीक्षेला निघताना भाऊला सांगायची, भाऊ लवकर निघा. मी भाऊच्या सोबत त्या परीक्षेला, दहावीच्या परीक्षेला जायचो. पेपर संपल्यानंतर पुन्हा माझी भाऊ त्या ठिकाणी गेटपर्यंत वाट बघायचे. अशा पद्धतीने आमचं संपूर्ण जीवन, बालपणापासून संपूर्ण जीवन भाऊच्या सहवासामुळे अधिक चांगलं होत गेलं. खरं तर कोरोना काळ म्हटला की अंगावर शहारे येतात. ज्या कोरोना काळामध्ये आम्ही आमचे सिंहासारखे काका गमावले, त्यावेळी डॉक्टर बालाजी सातपुते नावाचा एक अवलिया माणूस उभा राहिला. खरं तर अनेकांनी आमची साथ सोडली. त्यावेळी त्यांनी सांगितलं की सगळ्यांची आताच टेस्ट करावी लागेल. जवळजवळ घरातले 15 ते 20 लोकांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आणि पॉझिटिव्ह आल्यानंतर पालघरमध्ये सगळ्यांना ऍडमिट करायचं होतं पूनम पार्कमध्ये. त्यावेळी बघता बघता ही सगळी बातमी चहू गावामध्ये पसरली आणि भाऊला वारंवार फोन येत होते की भाऊ, तुमची आम्ही सोय केलेली आहे, एक चांगलं तुमच्यासाठी बेड अवेलेबल केलेला आहे. पण भाऊ त्यावेळी सांगत होते, ज्या ठिकाणी माझा परिवार असेल त्या ठिकाणी मी जाईन, जिंकलो राहिलो तर परिवारासोबत राहीन आणि गेलो तर परिवारासोबत राहीन. हे भाऊचे विचार नक्कीच आमच्यासाठी प्रेरणादायी होते. खरं तर भाऊंनी आमच्यासाठी आजपर्यंत खूप केलं. जे काही लागलं, जे काही मागितलं ते ते आजपर्यंत आम्हाला भाऊनी दिलंय. मी एवढंच विनंती करेन की यापुढील भाऊचं आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटी जावं. या ठिकाणी गेली 33 वर्ष आमच्या भाऊंना या फक्त विद्यावैभव विद्यालय केळवा रोडमध्येच सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्व संस्थेचे, शाळेचे आणि शिक्षकांचे आभार मानतो. पुन्हा एकदा मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद खूप.